रवींद्र वायकर थोड्याच वेळात शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. गेल्या काही दिवसांपासून वायकरांच्या मागे तपास यंत्रणांचा ससेमिरा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उद्या दिल्लीला जाणार. महायुतीचं जागा वाटप फायनल होणार असल्याची अजित पवारांची माहिती. कुणाला किती जागा मिळणार याकडे लक्ष. शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंसोबतच राहणार, भास्कर जाधवांकडून भूमिका स्पष्ट. तर शिवसेनेत अनेक संधी हुकल्या, जाधवांची खंत. बीडच्या खालापुरीत मराठा आंदोलकांकडून पंकजा मुंडेंचा ताफा अडवायचा प्रयत्न, जोरदार घोषणाबाजी. जालन्यातल्या मंठा शहरात लोणीकरांचा ताफा अडवला. रोहित पवारांच्या मागे ईडी पिढा, राजकीय द्वेषातून कारखान्यांवर कारवाई सुरू असल्यानं आम्ही लढणार, रोहित पवारांनी स्पष्ट केली भूमिका. आचारसंहितेच्या धास्तीनं सरकारचा निर्णयांचा धडाका. दोन दिवसात तब्बल दोनशे सत्तर शासन निर्णय. येत्या दोन दिवसात मंत्रिमंडळ बैठक होणार. राहुल गांधींनी फुंकलं लोकसभा प्रचाराचं रणशिंग. भारत जोडो न्याय यात्रेवर आधारित प्रचाराचं नवं गाणं रिलीज. बारा तारखेला न्याय यात्रा महाराष्ट्रात करणार प्रवेश. सोनं चांदीच्या दराचा वाढता आलेख. शुद्ध सोनं प्रति तोळा सदुसष्ट हजार पाचशे पस्तीस वर, तर चांदीने ओलांडला पंच्याहत्तर हजारांचा टप्पा.